नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मी पुन्हा एकदा डाळिंबी बागेमध्ये आलोय आणि खरं तर या डाळिंबी बागेमध्ये येण्याचं कारण म्हणजे जर तुम्ही सध्याला बघितलं, अगदी मे महिन्यापासून पावसाला जोरदार अशी सुरुवात झाली. आज 9 जून तारीख आहे आणि आजची जर वातावरण त्या ठिकाणी आपण या भागातलं बघितलं तर सकाळी त्या ठिकाणी पाऊस झालाय. आता सध्याला मी 12-1 वाजले, त्या कडक असं ऊन पडलंय आणि संध्याकाळी या भागामध्ये थंडी वाजून येते आणि ते या संपूर्ण भागामध्ये हे संपूर्ण वातावरण हे तेलासाठी अतिशय अनुकूल असतं. आणि खरं तर तुम्ही आजपर्यंत बघत आलाय की शेतकऱ्याचं तेलामुळे किती मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या शेतकऱ्यांना डाळिंबीमधल्या अनेक रोगावरती नियंत्रण, अनेक रोगांवरती औषध मिळवली, पण तेलावरती त्यांना अजून देखील त्या ठिकाणी कोणत्याही पद्धतीचं औषध किंवा नियंत्रण मिळवता आलं नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसानाला समोर जावं लागलंय. मी ज्या शेतकऱ्यासमोर उभा आहे ते माढा तालुक्यातील उपळाई बुद्रुक या गावातील नितीन शिंदे या तरुण शेतकऱ्याच्या शेतामध्ये मी उभा आहे. खरं तर 30 गुंठ्यावरती डाळिंबीची बाग आहे, जवळपास 300 झाडं आहेत ती. पण मी संपूर्ण व्हिज्युअलच्या माध्यमातून ही बाग बघत असताना एका देखील फळावरती तेलाचा साधा डाग सुद्धा बघायला मिळाला नाही आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तुमचं महाराष्ट्र माझामध्ये अगदी मनापासून स्वागत आहे.
स्वागत आहे.
खरं तर काय बघताय डाळिंबी शेती एकूण आहे, आता जर संपूर्ण जर बघितले एक सुद्धा आम्हाला तेलाचा डाग बघायला मिळाला नाही.
नमस्कार.
वातावरण तर तुम्ही बघताय कसं झालंय काय झालंय.
होय.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय तेलासाठी तुम्ही काय
आम्ही आता वातावरण कसं होतंय, सकाळी ऊन पडतंय, संध्याकाळी पाऊस येते, ढगाळ वातावरण, त्याच्यामुळं पूर्णपणे तेल्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे वातावरण.
बरोबर म्हणजे हे वातावरण तेलासाठी.
हां.
आणि आता जर आम्ही बघितलं अगदी आपल्या माढा भागातले शेतकरी, पंढरपूर तालुक्यात असतील, अनेक शेतकरी तेलामुळे अगदी त्रस्त झाले.
हं.
सगळ्यांचे झाडं त्या ठिकाणी तेलामुळे गेली ती.
होय का?
तुमचं जर बाग बघितलं तर ही शेती तर तेल बागेसाठी अजिबात ही नाही, कारण काळी जमीन आहे तुमची.
नाही, पण आम्ही पूर्णपणे याला रासायनिक खतच वापरलं नाही.
हा,
पूर्णपणे जैविकवरती डाळिंबाची बाग हे सक्सेस जैविक 100%.
100% जैविक आहे. बर, त्याची पानगळ कधीची?
पानगळ आहे 20 डिसेंबर.
20 डिसेंबरची.
हं.
काय परिस्थिती आता पानगळ करताना डाळिंबीची?
पानगळ केली त्यावेळेस पाणी पण कमी होतं. करावं नाही करावं असं करत केले.
हा हा,
सुरुवातीला सेटिंगसाठी बी थोडं हे झालं, आपदा झाली.
आप झाली काय? हा हा हा, म्हणजे पानगळ तर प्रॉपर झाली का पूर्ण?
आपण हां, पानगळ झाली, ते 50% पानगळ होती.
हा हा हा,
आपण त्याला बेसल डोस भरल्याच नाही, पूर्णपणे शेणखत.
शेणखत टाकलाय सगळा?
हां, पूर्णपणे शेणखत.
किती टाकला शेणखत त्याला?
शेणखत एक एक कॅरेट टाकले दोन्ही साईडला, एका झाडाला 2 कॅरेट, इकडे एक.
इकडे इकडे एक आणि तिकडे एक. बरं, हा हा हा, त्यामध्ये खात कोणता मिक्सच केला नाही?
तर त्याच्यामध्ये खत कोणतंच नाही, निंबूळ पेंट फक्त जैविकमधले टाकले.
जैविक म्हणजे लिंबोळी पेंट.
हां, निंबूळ पेंट आणि आपलं रूट पावडर आणि हे नवक्रांतीचं आपलं तुफान एक, याच्यावरतीच आहे.
बर, हा, ते शेणखत सोबत मिक्स केलंय.
हां, शेणखत सोबत मिक्स केलं.
हा हा हा, बर. काय होतं सेटिंग सुरुवातीला, काय झालं?
सुरुवातीला काय 30-40 होते.
हा,
मग आजूबाजूचे बघणारे म्हणायचे, अरे काय एवढ्यासाठी तुला परवडेल का खर्च हे औषध.
म्हणजे एका झाडाला 40 सेटिंग आलते.
हां, 40च होते सुरुवातीला.
हा,
नंतर मग आमचे मित्र काशीद सरांची भेट झाली आमची पंढरपूरमध्ये. ते म्हणले असे असे जैविकचं आहे आपल्याकडे, म्हणले तुम्ही घेता का नवया क्रांतीचं?
हां, हां, हां. हं, हं. म्हणजे कळीसाठी?
हा, कळीसाठी टॉप 10.
हां, हां, हां. तुम्ही काय विचार केलता? काय काढायचं ठरवलं होतं, कसं नियोजन होतं?
आता म्हणलं काळ्या ह्याच्या सक्सेस होत नाही, म्हणजे शेजापाजाऱ्याने सगळ्यांनीच काढल्या. ही तर म्हणजे आमच्या भागात बागाच नाही ठेवल्या लोकांनी.
हां, हां, हां. बरं, बरं. म्हणजे कशामुळे काढल्या, काय अपदा त्यांची?
ही तेला आणि सेटिंगची आपदा, काळे रान असल्यामुळे पूर्णपणे काळी जमीन आहे ना.
हां, हां. हां, हां, हां. आणि सेटिंगला पाणी प्रॉपर दिलं पाहिजे. पाण्याचे नियोजन झालं पाहिजे.
हा.
तुमच्या काळ्या जमिनीत तर काय ते विचित्र विचित्र आहे तिथे आपल्या ह्याच्या पाण्याचं नियोजन तर.
हा, होय की.
मग काय तुम्ही काय केलं नंतर? 40 जर सेटिंग होती, मग काय काढली का काय केलं?
नाही काढली आम्ही तर नंतर तसंच आपलं टॉप 10 तुफान हे सोडल्यानंतर हा ड्रिपमधून सोडल्यानंतर मग परत परत नंतर लागलं 50-60 50-60 असं टोटलपणे आता 100-125 फळं आहेत प्रत्येक झाडाला.
हां. हं. हां. म्हणजे खालनं ड्रिपनं सोडलं का ते? हां, हां, हां. बरं. हां, हां. प्रत्येक झाडाला. हां.
हम्म.
तर सगळ्यात महत्त्वाचं असतं बेसोडोस. तुम्ही सांगता बेसोडोसला अगदी 2-3 कमी खर्चामध्ये तुम्ही त्या ठिकाणी चांगलं हे केले.
हा,
ते म्हणजे कधी मारलं तुम्ही टॉप 10 ते बाकीचं?
टॉप 10 ते नंतर एक महिन्यानंतर चालू केलं आपलं सेटिंग अवस्थेमध्ये, फुलगळाच्या त्या अवस्थेत मारलं.
हं, हं. हां, हां, हां. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही कळी बाहेर काढता ह्याच्यावर झाडातून कळी जी बाहेर येते, ती कळी अतिशय सशक्त निघली पाहिजे, कॅप्सूल साईज निघली पाहिजे, कारण तेच परत त्या ठिकाणी फळ मोठं होणार.
हम्म. त्यासाठी आम्ही तुफान एक नंबर औषध आहे.
कळीसाठी.
हा, कळीचा स्ट्रोक मोठा होतोय आणि त्याच्यानंतर फळाची साईज, आकार सगळं म्हणजे एक नंबर होतोय.
हां. हं. तुफानमुळं.
हा,
बरं, ते किती म्हणजे कसं मारलं ते?
ते ड्रिप मधूनच सोडलं.
बरं, हां. स्प्रे.
एक किलोचा पुडा असते.
हं, हं, हं.
हा, एकरी एकरी 1 किलो.
1 किलोच्या पुढे. बरं, बरं. पण खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक शेतकरी त्या नरकळीमुळे पूर्ण हैराण झाली ती.
हा,
झाडाला लागली तर नरकळी एवढी लागते ती परत.
नाही, आपल्या झाडाला नरकळी बिलकुल काहीच नाही लागली.
हां, हां, हां.
सुरुवातीच्या अवस्थेत थोडी होती, दुसऱ्यांदा जे लागले ते पूर्णपणे मादी कळी होती.
हं. हां, हां, हां. म्हणजे ते स्प्रेमुळे झालं म्हणताय तुम्ही.
हा, स्प्रेमुळे.
हं, हं. तर आता सगळ्यात जर तुमचं बाग बघितली तर सेटिंग अतिशय त्या ठिकाणी जबरदस्त दिसते. जवळपास 100च्या वर सेटिंग आहे. आणि झाले सेटिंगची साईज पण जर बघितली जवळपास 250, 300, काय काय 400 ग्रॅमपर्यंत ही ॲव्हरेज झाले सेटिंग.
हा, हो, 400 पर्यंत आहे.
हां, त्यासाठी तुम्ही काय केले?
आता आता त्यासाठी आम्ही टॉप गोल्ड म्हणून एक येते, जैविक मधलंच आहे ते पण.
हं, हं, हं. हां, हां, हां.
5 लिटरचं एकरीसाठी 5 लिटर सोडलंय ड्रिपनेस.
बरं, बरं. हां, हां.
त्याचा एक नंबर रिझल्ट आला.
हां, हां.
पाठीमागच्या 8 दिवसाखालीच सोडलं होतं, त्याच्यामुळं कलर, रंग आणि आम्ही चिकटपट्टी लावली होती ना, साईजमध्ये चांगला बदल झाला.
हं. हं, हं. बरं, बरं, बरं.
हां
म्हणजे त्या औषधानंतर लगेच परिणाम दिसते बघायला मिळाला.
हां, त्याच्यामुळं मी बाकीचं मग रासायनिकमधलं काही सोडलंच नाही.
हां, हां. सगळं जैविकवर.
लोक म्हणायचे 48, 47, 42, 0.50 पाहिजे, पण ते न वापरता ह्या वर्षी म्हणलं आपण वापरून तर बघूया म्हणलं, म्हणजे समजेल आपल्याला काय आहे ते.
हां, हां, हां. हां, हां, हां. बरं. हां. रासायनिक आणि जैविकमध्ये काय फरक पडतो आपल्या बागेमध्ये?
आता रासायनिकने काय होतंय की तेलाला लगेच हे होतंय.
हां. हं, हं.
रासायनिक जर जास्त असेल तर तेल्या लगेच पूर्णपणे. गेल्या वर्षी मी भरला होता बेसळ डोस.
हां, हां.
पूर्णपणे माझी अर्धी बाग तेल्याने हे झाली.
म्हणजे रासायनिकमुळं.
हां, त्याच्यामुळं नंतर मी अर्ध्यातून परत हे स्प्रे घेतल्यानंतर परत माझ्या बागेमध्ये चांगला बदल झाला.
हां. बरं, बरं. आता सगळे शेतकरी त्या ठिकाणी बघितलं तर मर रोगामुळे सुद्धा हैराण झाली ती.
हां.
अनेकांच्या बागेत मर रोगामुळे बागात पीक उपसून काढलं. मी जर तुमची बाग बघितली अगदी मला एक झाड तुमचं मर रोगामुळे गेलेलं दिसलं.
होय. हां, मर रोगाने काय केलेलं नाही.
त्याच्यामुळे काय मर रोगासाठी तुम्ही काय करताय डाळिंब?
मर रोगासाठी आम्ही तेजस म्हणून आहे आणि ते नवक्रांती ॲग्रोचंच आहे.
हां. तेजस कशाचं आहे ते? हां, हां, हां.
तेजस आणि तेले रामबन मिसळून आम्ही बुडामध्ये आळवणी केली.
हां, हां, हां.
त्याच्यामुळं असं म्हणजे बाकीचं मर रोगाने काय केलेलं नाही झाड.
बरं, म्हणजे आळवणी कशी आहे का आमुषा कशी काय त्याला काय स्टेज असते काय कधी पण
ते पौर्णिमेला सोडतोय आम्ही, 2 महिन्यातून सोडायची.
बरं, बरं. म्हणजे ड्रिपद्वारे सोडायची तर.
नाही नाही, बुडाला.
बरं, बरं, बरं.
बुडाला आळवणी करून.
हां, आता जर तुमची बाग मी जर बघितलं बागेमध्ये गवत मोठ्या प्रमाणात दिसते. अनेक शेतकरी कोण गवतासाठी फवारणी करते, कोण कटरनं काढते. तुम्ही गवत ठेवले त्या पाठीमागचं काय कारण?
गवत ठेवलंय की म्हणजे गवतामुळे ही बाकीचं तेल हे झाडाला येत नाही.
हां, हां, हां.
गेल्या वेळेस मी गवताचं फवारणी केली तर मुळ्या स्टॉप झाल्या.
हं, हं.
असंच म्हणजे जुन्या शेतकऱ्यांनी सांगितले, अरे म्हणले एवढं गवत ठेवलंय म्हणले तू. तर त्याच्यानंतर फवारणी केली तर डाळिंबावरती स्पॉट आले.
हं, हं.
हां, त्याच्यामुळे ह्या वर्षी काहीच नाही केलं.
हां, हां. बरं. कसलंच गवत काढलं.
हां, कसलंच नाही.
तर तो एक प्रश्न या आधीच विचारायला पाहिजे होता. काळ्या शेतीमध्येच डाळिंब लावायचा निर्णय का घेतला?
आता डाळिंब लावायचं आपली पूर्णपणे काळीच जमीन आहे, आपल्याला जमीनच नाही.
हां. किती आहे सगळे इथं?
3 एकर जमीन आहे आपल्याला.
हां, त्यातली ही असं 0.75 एकर डाळिंब लावली.
हां, आणि बाकीचं लिंबोणी आहे, पहिलीच बाग लावलेली आहे ना.
हां, हां. मग सगळे पण डाळिंबीच करावं असं का वाटलं यामध्ये?
डाळिंब की आता ते व्हिडिओ बघून डाळिंब म्हणजे
हां. पैसे होते.
बाहेरच्या देशामध्ये मार्केटिंग चालू झाले, चांगले म्हणजे दिवस आहेत.
हां,
मग काय काय म्हणायचे की बाबा लय फवारणी येते, काय तुला होते का हे?
हां. हां, हां, हां.
पण म्हणलं बघूया करून तरी सुरुवातीला थोड्या ह्याच्यावरती म्हणलं जर सक्सेस झालं तर नंतर करता येईल म्हणलं.
हां. हां. आता हे किती पीक आहे?
हे दुसरं पीक आहे आता.
पहिल्या पिकात सक्सेस झाले. काय झाले पहिल्या पिकाला पैसे?
हा, पहिल्या पिकालाच आहे. पहिल्या पिकाला 1.5 लाख रुपये झाले आपले.
बरं. आणि आता काय आता अंदाज काय आता म्हणजे?
100 आता मागणी चालू आहे, 100, 105, 110 पर्यंत देऊ म्हणलं.
हां.
आता चालूच होतं फोन, सकाळी येऊन गेले ते व्यापारी, 105 रुपयाने मागायला लागले.
एक हां, हां. बरं. किती न उतरेल झाड सध्याची एखादा म्हणजे जर टनामध्ये बघायला गेलं तर किती टन उतरेल?
पण म्हणलं हा, 4-5 टन पर्यंत निघेल.
5 टनापर्यंत.
हा, 5 टन.
5 टनापर्यंत जर 100 रुपये जर पकडलं आपण तरी पण 5 लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न निघतंय.
हा, हो.
खर्च काय केला हो सगळ्याला?
खर्च म्हणजे ह्या 60-70 हजार रुपये गेले आपले ह्या जैविकचेच, बाकी काय नाही.
60-70 हजार मध्ये.
हा.
आम्ही अनेक व्हिडिओ केले डाळिंबमध्ये. डाळिंबीचे शेतकरी जवळपास 1.5 लाख, 1.75, 2 लाखापर्यंत खर्च करतो.
नाही नाही, सांगतेत लोक, पण मी म्हणजे बाकीचं जास्त स्प्रेच नाही केले ह्याला.
हां, हां.
किती यार म्हणजे कसं स्प्रेचं नियोजन कसं असायचं, आठवड्यात किती वेळा व्हायचं कसं असायचं?
आठवड्यातून एक साधारणपणे 6व्या 7व्या दिवशी स्प्रे असायचा.
बर.
हम्म.
संपूर्ण मार्गदर्शन कशा साहेब मार्गदर्शन?
हा, काशीद सरांचं आपल्याला मार्गदर्शन.
आणि खरं तर या शेतीला पाठीमागं आधारपणे खंबीरपणे उभं राहणारी शेतकऱ्याची मालकीन देखील या व्हिडिओमध्ये आपल्यासोबत असणार आहे. नेमकी त्यांची काय मेहनत आहे, त्यांचं काय कष्ट आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई या, तुमचं देखील या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. काय नाव?
शीतल नितीन शिंदे.
काय लय काम केले म्हणते ती. हा
होय, फुटवं काढायचे परत फुटवे काढण्यापासून बाकीचे सगळं म्हणजे चालूच.
हा, तुम्ही करत होता काय?
हो.
काय फक्त सांगत होता ह्यांना?
नाही, नाही.
हा, कसं वाटतं आता एवढी मोठी बाग झाली, फळं पण चांगली, काय व्यापारी 100 रुपये 105 रुपये म्हणाल ती.
स्वतः करायचं ना. हो, छान आहे रेट म्हणजे देण्यासारखा आहे.
हा, तुम्ही कितीपर्यंत सांगितले? एवढं आता कितीला देणार तुम्ही?
आमची इच्छा आहे 110 पर्यंत.
110 पर्यंत.
हं, जावं असं.
हा, बर.
हं.
लय कष्ट केलंय काय?
होय.
हा, काय डाळिंब काढायला निर्णय घेतला होता म्हणते एकदा?
हं. डाळिंब काढण्याचा म्हणजे निर्णय घेतला होता.
हा
नंतर लावावं अशी वाटते.
हा, सेटिंग आता चांगलं झालंय.
हं. सेटिंग छान झालंय.
हा, तुम्ही काय ना फवारणी मदत करत होता?
हं. होय.
हा
फवारणी, स्लरी सोडणे.
हा, तुम्हीच करायला लागत आहे?
हं. हं, दोघं मिळून.
खरं आहे?
हा.
हा,
हो. प्रत्येक काम दोघं मिळून करतोय आम्ही.
बर बर.
हं.
हे गवत बिवत वाढले काढले त्याला काढा सांगून त्यांना, काय काढत नाही?
नाही, नाही. कटरनं कट करायचं ना ते.
हा हा, काय होते काढल्यावर?
काढायचं नाही. तेल येतं.
बर बर बर.
हं.
का आता सगळ्या बागात बघितल्या, कुठंच केल्या बघायला नाही, कशामुळे झाले सगळे?
जैविक वापरतो ना आम्ही, रासायनिक खत कुठला वापरत नाही त्यामुळं.
कुठलंच नाही.
हं.
कुठलं जैविक वापरले माहिती आहे?
नवक्रांतीचं टॉप गोल्ड, स्लरी, टॉप 10.
हा हा, बर बर.
हं.
तुम्हाला बी चांगली नाव माहिती झाली त्या औषधाची. किती शिक्षण आहे?
12वी.
12वी झाले, मग काय शिक्षण भरपूर आहे.
हं.
मग ते तुम्हीच औषध मिसळून देताय का ह्यांची मिसळतात?
नाही, ते नाही मिसळते तर मग आपण मदत करायची ती नळी वढण्यासाठी किंवा हे करण्यास.
हा हा, पोरं काय आपली द्या रानात?
नाही, नाही.
हा, त्यांना लय हे करू द्यायचं नाही.
लहान आहे ती ना ती. हां.
बर बर. व्यापारी चांगले पैसे देते ना इथं आता?
व्यापारी 95 पर्यंत मागून गेले तो.
हा, एकूण किती पैसे होते माहिती आहे?
पण आमची इच्छा आहे 110 पर्यंत. 4-5 लाखापर्यंत.
4-5 लाखाची अपेक्षा आहे.
हं.
बर. काय 5 लाख आल्यावर काय नियोजन आहे पुढे?
नियोजन बाग लावायची.
अजून पुढे वाढवायचे काय?
होय, वाढवायची.
हा, आता कधी खालच्या शेतामध्ये अजून की वाढत आहे?
हं. नाही, इथं वरती. हं.
बर.
आहे एवढी झाडं अजून करायची.
हा, गावल्या एकदा कसं असतं या, अजून एकदा बाग वाढवायची सगळ्यांची तर इच्छा आहे.
हं.
काशी साहेब आपल्यासोबत आहेत. काशी साहेब, तुम्ही देखील या विशेष व्हिडिओमध्ये तुमचं देखील स्वागत आहे. या खरं तर साहेब अगदी शेतकऱ्यांना त्यांची माहिती पूर्ण सांगितली, जेवढं शेतकऱ्याला माहिती तेवढं सांगितलं, पण शेतकऱ्यांना बाकीच्या आमची जी व्हिडिओ बघणार आहे त्यांना टेक्निकलमध्ये माहिती पाहिजे असते. या खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डाळिंबीचा सीझन हा शेतकऱ्यांनी कोणता धरला पाहिजे, आणि 2-3 सीझन आहेत, तर सगळ्यात बेस्ट आणि शेतकऱ्याला फायदेशीर सीझन कोणता?
शेतकऱ्यासाठी म्हणलं तर ऑगस्ट भार एक आणि एप्रिल भार एक आणि जून, हे तीन भार धरले की शेतकऱ्याचा फायदा होऊन जातो त्यात.
हां हां, बरं. हां, हम्म. बरोबर. आता तुम्ही जेव्हा ह्यांची बाग तुमच्या हातामध्ये घेतली तेव्हा कसं नाही कसं काय बागेची परिस्थिती काय होती आणि तुमचं मार्गदर्शन कसं झालं
परिस्थिती म्हणजे
किंवा तुमचा संपर्क आधी कसा झाला महत्वाचा म्हणजे दोघांचा?
मी इथून चाललो होतो तर यांची गाठ पडली.
हां हां हां
मग हे म्हणले कळी आमच्या झाडाला कमी आहे.
हां हां,
मग मी म्हणलं बघू आपण नवक्रांतीचं आपण औषध वापरून बघू, कळ्या काढायचं काम आपण करू.
हम्म.
मग नवक्रांतीचं टोपटेन, तुफान ते ह्यांना दिलं आणि एक 15 ते 20 दिवसात तर त्यांना कळी पण दिसली फुल आणि सेटिंग पण झाले.
हं, हं. हं, हं. बर.
महिन्यात सेटिंग, फुल सेटिंग झाले.
बरोबर. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं असतं पाणीचं नियोजन करणं डाळिंबीसाठी आणि हे जर बघितलं तर काळी जमीन हे मध्ये एक तारेवरची कसरत होती, तर पाणी देणे तर डाळिंब सक्सेस करणं, हे खरं तर तुम्ही करून दाखवले, खरं तर त्यासाठी सुद्धा तुमचं अभिनंदन केलं पाहिजे.
पाण्याचं नियोजन बरोबर. हं.
पण कशी ती कसरत पूर्ण केली तुम्ही?
हां. काळे रान म्हणजे पाण्याचं नियोजन पाहिजे मेन म्हणजे.
हां, हां, हां.
तुम्हाला 4 दिवसातून 1 तास 2 तास सोडायचं फक्त.
बर.
काळं रान असल्यामुळं पाणी लवकर हे होत नाही ना.
हं, हं.
त्यासाठी पाण्याचं मेन म्हणजे नियोजन करणं योग्य म्हणजे चांगलंच आहे.
आता 4 दिवसातून ह्याला 2 तासच पाणी फक्त, ते पण भरपूर होतं.
हां, 4 दिवसातून. हां.
बर. आता काय पाणी वाढवायला लावलंय का थांबवायला लावलंय?
पाणी.
आता बंदच आहे आता. वातावरण खराब तेल्याचं असल्यामुळं पाणी ह्याला बंदच आहे, 8 दिवस झाले.
बरोबर. तर शेतकऱ्यांनी सांगण्यात आलं की तेल्या रामबाण तुमचं जे नवक्रांतीचं औषध आहे ते अतिशय चांगलं काम केलं.
हं.
कुठल्याच बागेत इथे तुम्हाला तेल्या बघायला मिळाला नाही.
हो. हा प्लॉट
कशा पद्धतीने काय नवक्रांती त्या तेल्या रामबाणमध्ये काय आहे नेमकं औषध?
तेल्या रामबाणमध्ये म्हणजे प्रकारच्या वनस्पती आहेत त्याच्यात.
हां, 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 हां. सगळे जैविकमध्ये ते.
हां, सगळं जैविकमध्ये आहे.
हां.
आणि त्याने असा प्रोडक्ट हे केला की तेल्यासाठी काम करावं म्हणून त्यांनी हे केलंय ना.
हं, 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 हं.
त्यासाठी आपण त्याच्या अगोदर पण 4 वर्ष वापरलेलं आहे.
दुसऱ्या बागेवरती त्याचा रिझल्ट चांगला मिळाला.
हां, तर रिझल्ट चांगला असल्यामुळे मी प्रत्येक शेतकऱ्याला तो रिझल्ट दावून म्हणजे 100% गॅरंटी देऊन आपण देतोय त्यांना.
गॅरंटी साईडच आहे.
हं.
बरं. आता यांची जर आपण मगाशी साठी मुळे उकरून बघत असताना मुळे अतिशय पांढरी लांब आहे मुळे, मुळीला कोणती गाठ नाही, त्यासाठी काय आहे तुमच्याकडे?
हां. त्याच्यासाठी रूट पावडर म्हणून येते नवक्रांती.
हं, हं. बरं. आणि त्याचं शेड्यूल कसं असतं, ते कधी फवारलं पाहिजे काय?
हं. ती महिन्यातनं 1 किलो महिन्याला सोडावं.
बरं. हां.
निमोटेड येत नाही, गाठी होत नाही त्या, म्हणजे मुळी पांढरी शेपट कांद्याला जशी मुळी असती तशी मुळी चालते बागाला.
हं, हं, हं. बागेमध्ये मुळीचं किती महत्व आहे?
मुळीवर तर आहे ना सगळं.
हां.
हां.
आणि ते काय काय जणांना मुळीला गाठी येतात म्हणजे काय होतंय ते?
निमोटेड म्हणजे अशी कॅनापी पण तुम्हाला बघायला मिळत नाही, फळाची साईज वाढत नाही.
हं, हं.
गाठी आल्यामुळे, निमोटेड आल्यामुळं खालचं जे उचलणारे जे कार्य करणार आहे ते पूर्ण बंद होते ना.
हं, हं. हं, हं, हं,
मुळे चालू असेल तरच तुम्हाला वर साईज, कॅनापी सगळं म्हणजे मग रोगाला झाड जाण्याचं कारण तीच आहे, मुळीच आहे.
हं. बरोबर. तर तुम्ही संपूर्ण सोलापूर जिल्हा असेल, बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत असाल. सध्याला अनेक शेतकरी तुम्हाला फोन देखील येत असतील की तेल्यामुळे हैराण झालोय, अगदी काय करू साहेब, झोप लागत नाही शेतकऱ्याला.
हो. रोज 8 जणांचा फोन येतात.
हां.
हा.
काय कसं करता यामध्ये नियोजन तुम्ही?
त्यांना आपण सांगतो नवक्रांतीचा असा असा आहे, तुम्हाला गॅरंटेड 3 फवारण्या घ्यावं लागतात तेल्यासाठी.
हां. हां. बरं. मग हे तेल्या आल्यावर फवारलं पाहिजे का आधीच, कसं आहे नियोजन?
हे 3-3 दिवस. मी पहिल्यापासून तेल यायच्या अगोदरपासून देतोय, त्यामुळं सध्या तर तेलकट येतच नाही.
हं. हं, हं, हं.
आणि आल्यानंतर ना 3-3 दिवसाला अशा 3 फवारण्या करायच्या तेल्या रामबाणच्या.
3 दिवस गॅप टाकून परत.
हां, अशा 3 फवारण्या करायच्या, पूर्ण तेलकट आपल्याला जळून जाते बाग.
हां. बरं. त्याचं प्रमाण कसं असतंय त्या फवारणीचं?
5 मिली ना.
हां. 5 मिलियन त्यांचं होऊन जातंय.
हां.
त्यासोबत खरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साईज देखील फळाची बघितलं आता इथंच बघतोय आपण, मोठी लाट साईज आहे.
हा.
जवळपास ही बघितलं तर 400 पर्यंत ग्रॅमपर्यंत हे फळ जाऊ शकते.
हो.
साईज वाढण्यासाठी तुम्ही म्हणजे असल्या वातावरणात अजून तुम्हाला साईज सुद्धा काम करावं लागणार आहे, तर साईजसाठी काय केलं तुम्ही?
आपण साईजसाठी यांना टॉप गोल्ड म्हणून येतंय नवक्रांतीचं, ते दिलंय.
हम्म, हम्म.
तुम्हाला चौथ्या दिवस रिझल्ट भेटणार.
म्हणजे आज सोडलं की चौथ्या दिवसात तुम्हाला रिझल्ट कळणार.
चिकट, हा, तुम्ही चिकटपट्टी लावून ठेवा.
हां. हां.
त्याला जवळजवळ नाही नाही म्हटलं तर 2 बोटं ते 3 बोटं अंतर पडला पाहिजे चिकटपट्टीमध्ये.
बरोबर. तर
एवढी साईज. जसं तुम्ही रासायनिकचं जर झिरो 52 असू द्या, इतर असू द्या, त्याचे पण चिकटपट्टी लावून बघायचं.
हम्म.
आणि ह्या केंड 5 लिटरचं केंड आहे, एकरी एक केंड सोडायचं.
हम्म, हम्म. हां. हम्म, हम्म.
चौथ्या दिवशी कुठल्याचा रिझल्ट येतो हे पण बघा.
बरोबर, कारण तुम्ही गॅरंटी पण देतोय म्हणल्यावरती.
गॅरंटी. हा.
त्यासोबत सगळ्यात आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा प्रश्न, शेतकऱ्यांच्या पद्धतीने सांगितले की अगदी 70,000 मध्ये एवढी छान बाग आणली.
हा.
लय शेतकरी खर्च करते बागेमध्ये, जवळपास लाख 1.5 लाख पर्यंत शेतकरी खर्च करते.
हो.
आणि कमी खर्चामध्ये काय त्याचं तंत्र काय मग?
कमी खर्चामध्ये म्हटलं तर हे जैविक शेतीमुळंच, जैविक जे आपण वापरतोय त्याच्यामुळं खर्चही कमी येणारच.
हां. हम्म. हम्म, हम्म,
कारण मग रोगाला ट्रेसमध्ये झाडं जाणारा ते रासायनिकचं काम आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपण कारण कमी खर्चात जैविक शेती व मध्ये शेतकऱ्यावर बोलून आपण हे केलंय ना, कमी खर्चात आपण हे करू म्हणलं.
बरोबर. बरोबर. आता खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता एक शेवटचा प्रश्न, त्या वातावरणामध्ये शेतकऱ्याला काय सांगताल? आता सध्याला वातावरण एवढं खराब आहे, त्यामध्ये काय सांगता शेतकऱ्यांना आणि कशी काळजी घेतली पाहिजे डाळिंबीची?
शेतकऱ्यांना मी एवढं सांगतो की ह्या वातावरणामध्ये तेलाचं प्रमाण खूप वाढलेलं आहे.
हां.
तर नवक्रांतीचं तेल्या रामबाण ही 100% मी गॅरंटी सांगतो की 3-3 दिवसाला 5 महिन्यांना ते 3 हात घ्या, त्याच्यात तेल्या पूर्ण कंट्रोलमध्ये येत आणि पुढं वाढत सुद्धा नाही.
हं. हं, हं. बरं. हं, हं, हं.
त्याच्यावर मार्केटला जाते बाग.
बरं. काय? हां.
आणि 15 दिवसाला एक स्प्रे ठेवायचा तेल्या रामबाण.
15 दिवसाला एक स्प्रे. हां, त्यामुळं कवर आठ येते.
कवर मार्केटला जातोय ते.
हां. काय ह्यांना ज्यावेळेस बाग तुम्ही हातामध्ये घेतली, असं काय टार्गेट दिलं का एवढं 4 टन 5 टन असं काय, आणि ते पूर्ण झाले काय म्हणतात?
नाही, त्यांना म्हणलं होतं तुमचे 300 झाड आहेत तर आपण 4-5 टन माल काढू ह्याच्यात कमी खर्चात.
बरं. बरोबर. खरं तर जाता जाता सगळं सक्सेस झालंय आज, साईज झाली आहे, तेल्या नाही कुठलं काय नाही, अगदी शेतकऱ्याचं आज संध्याकाळी किंवा उद्या हार्वेस्टिंग देखील होईल.
हा, पूर्ण सक्सेस आहे.
काय वाटतंय मार्गदर्शक म्हणून, एक वाटाडे म्हणून काय सांगतात?
काय आता सांगायचं तर काय, खरं म्हटलं तर तुम्हाला डोळ्यासमोरच दिसतंय.
हां, पण काय वाटतंय मनामध्ये काय भावना आहे की?
काय मनामध्ये मला सुद्धा म्हणजे हे वाटतंय की आपण जसं सांगितलंय तसं ह्या शेतकऱ्याने केलेलं आहे.
हां. बरोबर. हां, हां.
आणि इथून पण मी सांगतो, रासायनिक वापरण्यापेक्षा जैविक शेतीकडे भर द्यावा प्रत्येक शेतकऱ्याने.
बरोबर. हं, हं, हं.
कारण जैविक शेतीसाठी शेती, कारण आजकाल काळाची गरज आहे.
बरोबर.
रासायनिकमध्ये काहीच राहिलं नाही आणि जमीन पण हे होत नाही ना.
आणि जमिनीचा पण ऱ्हास तिथं होत नाही. हं, हं, हं. त्यामुळे जैविककडे लोकांनी वळलं पाहिजे.
असं. हा, जैविककडे वळलं पाहिजे.
ठीक आहे. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा डाळिंबीची बाग सक्सेस करणं ही खरं तर शेतकऱ्यांसाठी अगदी काटेवरती त्या ठिकाणी कसरत आहे. आणि अशामध्ये तेल्यापासून वाचून पुढं चांगलं सेटिंग आणून नंतर त्याची साईज वाढवणं आणि ती मार्केटपर्यंत पोहोचवणं हे आव्हान शेतकऱ्यांनी पेलून आज अशा पद्धतीची बाग चांगल्या पद्धतीने सक्सेस करून दाखवले. आल्यापासून शेतकऱ्याला व्यापाऱ्यांचा फोन चालू आहे, तर व्यापारी 95, 100, 105 रुपयेपर्यंत मागणी झाली, पण शेतकरी 110 वर अडून राहिलाय. अगदी उद्यापर्यंत ह्या डाळिंबीचं त्या ठिकाणी हार्वेस्टिंग देखील होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच होतं की या वातावरणामध्ये शेतकऱ्यांनी तेलासाठी नेमकं काय करावं, तर तेलासाठी असल्यानं ज्यांचं जे नवक्रांतीचं जे तेल्या रामबाण आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीचं काम कसं या बागेमध्ये केले ते संपूर्ण व्हिज्युअलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी बघितलं असेल. अशा संदर्भात आपण अजून नवनवीन देखील व्हिडिओ बनवत राहू. पण मित्रांनो, आपण या डाळिंबीविषयी नेमकं अजून काय प्रश्न विचारले पाहिजे, शेतकऱ्यांना नेमकं काय माहिती घेतली पाहिजे, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, उपळाई.